गांधी आणि नथुराम, गांधी आणि नथुराम इतिहासाची दोन टोकं. गांधी आणि नथुराम इतिहासाची दोन टोकं त्या 30 जानेवारीला सांधली गेलेली पिस्तुलातल्या तीन गोळ्यांनी. गांधी आणि नथुराम इतिहासाची दोन टोकं त्या 30 जानेवारीला सांधली गेलेली पिस्तुलातल्या तीन गोळ्यांनी. शरीरे तर दोघांची संपली, शरीरे तर दोघांची संपली, विचार आणि मानसिकता मात्र वेगवेगळ्या शरीरात पुन्हा पुन्हा जन्मत राहिली. दोघेही दोघांशिवाय अपूर्णच होते. दोघेही दोघांशिवाय अपूर्णच होते. राष्ट्रप्रेम आणि पराकोटीचा त्याग आणि आपल्या तत्वांवरील अविचल निष्ठा हा दोघांचा स्थायी भाव होता. गांधींचे प्रायश्चित गांधींनी भोगले, नथुरामाचे नथुरामाला. गांधींचे प्रायश्चित गांधींना भोगावे लागले. गांधींचे प्रायश्चित गांधींना भोगावे लागले, नथुरामाचे नथुरामाला. गांधींचे प्रायश्चित गांधींना भोगावे लागले, नथुरामाचे नथुरामाला. आता दोघेही इतिहास जमा झाले. जन्म आणि मृत्यू एकमेकांना भेटत नसले तरी एकाच जगण्याची दोन टोके असतात. जन्म आणि मृत्यू एकमेकांना भेटत नसले तरी एकाच जगण्याची दोन टोके असतात. किंबहुना दोन टोके असतात, एक आत शिरायचे तोंड, दुसरे बाहेर पडायचे. किंबहुना अशी दोन टोके असतात, एक आत शिरायचे तोंड, दुसरे बाहेर पडायचे. हिंसा अहिंसा अशीच दोन तोंडे असावी. हिंसा अहिंसा अशीच दोन तोंडे असावी. हिंसा असते म्हणून अहिंसा जन्मते आणि हिंसेने ती अहिंसा तेवढ्यापुरती संपुष्टात आल्यासारखी भासते. तसेच पराकोटीची अहिंसा पाळली म्हणून हिंसा नष्ट होईल असेही नाही. आपल्याला कोणीही भुरळ घालेल, आपल्याला कोणीही भुरळ घालेल, मग त्या बाजूने आपण तावातावाने बोलायला लागू, हे कितपत बरोबर आहे? आपल्याला कोणीही भुरळ घालेल, मग त्या बाजूने आपण तावातावाने बोलायला लागू, पण हे कितपत बरोबर आहे? मला वाटते आपले मत काहीही असो, मला वाटते आपले मत काहीही असो, गांधींचे असो किंवा गोडसेंचे, आपल्यावर आपल्या मताने हावी होणे, आपल्यावर आपल्या मताने हावी होणे हा आपला पराभवच आहे. आपण दुसऱ्याही बाजूचा सहानुभूतीने व तर्कदृष्ट्या विचार केला पाहिजे.
दुसऱ्या विरुद्ध मताचाही आपणास आदर करता आला पाहिजे. दुसऱ्या विरुद्ध मताचाही आपणास आदर करता आला पाहिजे. आपण तटस्थ होऊ, आपण तटस्थ होऊ तेव्हाच लोकशाही परिपक्व होईल. आपण तटस्थ होऊ तेव्हाच लोकशाही परिपक्व होईल आणि संविधानाला अभिप्रेत असलेले सार्वभौम राष्ट्र आपण घडवू शकू. गोडसे आणि गांधी, गोडसे आणि गांधी दोघेही दोन दिशांची तोंडे असली तरी जन्म मृत्यूसारखी एकाच जगण्याची दोन टोके आहेत. गोडसे आणि गांधी दोघेही दोन दिशांची दोन तोंडे असली तरी जन्म आणि मृत्यूसारखी एकाच जगण्याची दोन टोके आहेत. या दोघांवर जेवढे बोलू तेवढे दोघांमधले अंतर वाढतच जाणार आहे आणि बोलणं अपूर्णच राहणार आहे.